Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर जस्ट आंघोळ झाली आता माझी आणि आज स्वयंपाक म्हणजे डोसे आहेत आज, तर त्याचीच तयारी चालली. रात्री मी पीठ वगैरे सगळं बारीक करून ठेवलं होतं, आता बटाटा शिजायला टाकलाय आणि आता बाकीचं पण करायचं आहे. तर चलो अमर बघू ब्रेकफास्टला येतोय का घरी. जर आला तर चांगलंच, नाही आला तर तो डायरेक्ट आता जिमवरून आल्यानंतरच खातोय, काय माहीत नाही. कारण सकाळीच त्याला भूक लागली होती जिमला जाताना, त्याला म्हटलं होतं 9 वाजता आहे, पण तर काय करतोय माहीत नाही. तर बघूयात आता पुढे काय काय होतंय ते आणि आज दिवसभरात काय काय घडामोडी होत आहेत ते. Stay tune. बटाटा रेडी झालाय आता माझा. यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरची टाकली आहे फक्त, हळद आणि मीठ आणि स्मॅश बटाटा केलेला. कांदा वगैरे तसलं काहीच टाकलेलं नाही, कारण डोशासोबत खायचं आहे, त्यामुळे असा छान लागतो. एकदम झणझणीत झालेला आहे आता माझा बटाटा रेडी. आता डोसे करायचे. डोशाचं पीठ मला ना रेसिपी काढायची असतात, पण काय प्रॉब्लेम होतो, हातात कॅमेरा धरून हे ते होतच नाही. पीठ बघा चांगलं फुगलंय एकदम, कसलं मस्त पीठ झालंय. आता डोसे काढते, चटणी करायची अजून. मी तो ओलं खोबरं नव्हतं माझ्याकडे, मग सुकलेलंच खोबरं भिजत घातलं टेस्ट येण्यासाठी. तर याची चटणी करते. चलो, मला चटणी करायची आहे, पण मी आत्ता पाहिलं की कोथिंबीर वगैरे काहीच नाही आहे माझ्याकडे. पुदिनाची तर आम्ही आणतच नाही, त्यामुळे त्याचा विषयच नाही. पण कोथिंबीर वगैरे काहीच नाही आहे आणि नक्की चटणी करायची कशी, तर मी आता दुसऱ्या पद्धतीने करते. तर तीच पद्धत म्हणून मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने केली तर ती खूप टेस्टी होते. आता ही जी पद्धत आहे ही आता आईंची आहे. आईंनी मला सांगितलं की हे हे टाका म्हणून त्यामध्ये, मग होईल टेस्टी, कारण त्या त्या अशा पद्धतीने बनवतात. सो आता मी बनवते, तुम्हाला दाखवते ती. त्यामध्ये मी भिजत घातलेलं खोबरं टाकले, थोडीशी साखर टाकले, कढीपत्ता, 3 मिरची आणि मीठ टाकले. आणि आता हेच मी बारीक करणार आहे. तर बघू ही कशी होती. मी फर्स्ट टाईम आता ही करते आणि खाते पण, तर कशी होती बघूयात. तर अशा प्रकारे आता चटणी तयार झाली. मी थोडंसं पाणी मिक्स करून त्यामध्ये अजून म्हणजे अशी अशा प्रकारे बनवलेली आहे. आणि आता अशी तर चटणी चांगली लागणार नाही आहे, मला माहिती आहे, त्यामुळे मी आता फोडणी देते. तेल खूप तापले होते.
कारण फोडणीशिवाय तर चटणी चांगली लागतच नाही कोणती. फर्स्ट टाईम मी अशा प्रकारे करते. आणि यात फक्त कढीपत्ता आणि मोहरीच टाकली आहे मी, सॉरी जिरे टाकली आहे, कारण मला मोहरी आवडत नाही त्यामुळे. फोडणी तर दिली आहे. एका का हातात कॅमेरा आणि एका हाताने चालवायचं म्हणलं तर पातील कुठं पण पळतंय हे. अशा प्रकारे दिलेली फोडणी. टेस्टी लागते. म्हणजे ह्या पद्धतीने पण केल्यानंतर खूप टेस्टी लागते. फक्त जास्त गोड नको होती मला, थोडीशी गोड आवडते चटणी, कारण सगळं बटाटा वगैरे तिखट असतो त्यामुळे. पण ही पण छान लागते, पण ती जरा वेगळीच लागते. आता नेक्स्ट टाइम जेव्हा मी करेल ना त्यावेळेस त्याची रेसिपी नक्की तुम्हाला दाखवेल. ती खरंच खूप टेस्टी लागते. ही पण लागते कारण कढीपत्ता वगैरे आता ठीक आहे. चलो आता डोसे बनवायला घेते, तवा तापलेला आहे. मग आता चलो पहिल्यांदा आता तेल टाकते सगळीकडे. तवा पण चांगला तापला. मी चटणी करत होती तेव्हाच मी तवा तापायला ठेवला होता, जेणेकरून असं आता पहिला डोसा तर माझा नेहमी बिघडतो. आता बघूयात, मला वाटतं अजून थोडं पातळ करावं. पहिला तर डोसा आता बघूयात कसं होतं. माझ्याकडून नेहमी तो का माहीत नाही, पण नेहमी बिघडतोच पहिला डोसा. ठीक आहे, त्यावेळेस चांगला होईल. I think नाही झालेला आहे चांगला. वाव, फर्स्ट टाइम असं झालंय की न तुटता मी पलटतीये, खरंच मस्त. तर चलो आता मी पटपट पटपट डोसे बनवून घेते. अमर पण येईल आणि पहिल्यांदा आईला देते गरमागरम खायला, नंतर अमर येईल मग त्याला पण देते आणि पटपट बनवून घेते. आणि मग सगळ्यांचं झाल्यानंतर मी निवांत खाणार. चलो मस्त झालं, खुश झाले मी, कारण फर्स्ट टाइम असं झालंय की मी डोसा बनवला आणि तो न तुटता लगेच पलटला गेलाय, कारण कधीच असं होत नाही. फर्स्ट टाइम झाले. चलो पटपट बनवते. जिजासाठी पेस्ट तयार केली आता, कारण तिला पण भूक लागली. आईंना तर दिले, तर अमर आलं त्यासाठी गरम गरम करणार. आणि काल मला वाटलं की हे एकदम खायला दिल्यानंतर तिच्या घशात वगैरे अडकेल, पण नंतर मला आई म्हटले की चांगलं शिजवल्यानंतर आपोआप ते खाल्लं जातं, फक्त पाणी पाणी नका पाजू आणि पोट भरेल. मग आज मी चांगलं शिजवून घेतले आणि तर ती आता अशा प्रकारे केले, तिला पण आवडतं आता. चलो तिला चारते म्हणजे ती शांत होईल.
मस्त असा आता डोसा तयार आहे. डोसा कडकच छान लागतो. आणि आता मी खायला घेते. आम्हाला जेव्हा यायचं तेव्हा येईल. माझं ताट रेडी झालेलं आहे. चलो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी चालली, पण ह्यांचं धिंगाणा मस्ती चालली आहे, त्यामुळं काय झोप तर लागणार नाही आहे. बघूयात. आणि मला आज करली केस करायचे आहेत, त्यामुळं मी सकाळपासून या अशा वेण्या घालून बसली आहे. आणि अमर आलेला म्हणते ही कोणती हेअरस्टाईल केली आहे, पण हेअरस्टाईल नाही, करळी केस करायचे आहेत मला, कुरळी मला खूप आवडतात, पण माझे खूप स्ट्रेट सरळ केस आहेत, म्हणजे एकदम स्ट्रेट आहेत, त्यामुळे मग ते मला करली अशी करताच येत नाही. मग म्हटलं अशी करून बघावीत. मी रील पाहिली होती एक ॲक्च्युली, त्यामुळं.
ॲप्स दिसतात माझा ॲप्स.
काय हिचं चाललेलं असतं काय माहिती. करत जिजा जिजा आय जिजा. फॅन मोठ्यानं लाव, घाम आलाय तिला.
खाली टाक ना.
मोबाईल गेला माझा, मोबाईल गेला. सोड ना जिजा, प्लीज मोबाईल सोड. अशाने आपले व्हिडिओ नाही येणार बाळा. सोडा सोडा. गुड गेले ना तू. आ. माझं मला मारले, चान्स घेतला माझा फक्त मारायची. बाबू तिकडे सरगतो आता. बिनकामी मला मारायची काही गरज होती का? काही गरज होती का?
पाणी तास झालं तापड.
मारायची काही गरज होती? गरज होती?
अर्धा तास झाले.
घाबरत तर लय मला.
गावात. तुझा हा नंतर मग आपण दोघं धरून मम्मीला हाणू.
होतील का करली केस?
हम्म.
मेरे एक अनमोल रतन. हा नाही माझा अनमोल रतन. हा मला मारत असतो, मारत असतो, मारत असतो, मारत असतो.
असं वाटलं होतं की जिजा आता झोपली आहे आणि माझे केस आहेत ना ते असे सलत होते. मी म्हणलं अडकले असतील म्हणून मी असं बघितलं तर का सलतायत बघा. हा मॅडम माझ्या केसांसोबत खेळत बसलेत. जिजा ए काय करते तू, काय करते? आ झोप ना तू, झोप नाही आली तुला? झोप नाही आली? तिला माझे केसच हवेत. आता हिला झोपवते आणि मगच मी झोपते, त्याशिवाय मला ही झोपू नाही देणार. हे बघा पाऊस पडायला लागला आणि विजा पण कडाडत होत्या. बहुतेक खूप जोरात पाऊस पडणार. एकदम थंड असं वातावरण झालं. तुम्हा सगळ्यांना एक दाखवायचं होतं मला. आमच्या जिजाचा आम्ही टक्कल केलाय. जिजू इकडे बघ, ए टकलू, कशी दिसते माझी क्युटी पाय.
पहिल्यांदा सांगत बसतोय.
मग टकली झाली, टकली, टक्कल केला जिजानी. <laughs> ती किती लाजतीये. जिजा इकडे बघ की, लाजतीये सध्या तर. हे सगळं माझ्या तोंडाला काय काय लावलंय तिने. आ हा थंड वाटतंय एकदम इथं बाहेर, पाऊस पडतोय मस्त असं.
काय?
बस बस.
अरे काय टकलू चाल.
ए, हसली चक्क तुझ्याकडे येताना. तुझ्या
काय काय काय?
हा.
नाही नाही नाही. लाईट लाईट.
कसं दिसतंय आमचं टकलू?
लाईट.
आम्ही आलतो दळण आणण्यासाठी खाली गेलते, पण जिजाला आणि दळण दोन्ही सोबत मला घेता येत नव्हतं, म्हणून तिला खाली सोडले सनीकडे. दम लागले, आता तिला घेऊन येते. आता रडेल त्याच्याकडे खूप. चला.
सात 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 सीट आहेत फक्त.
रडली का? कुठे
घेऊन गेला.
कुठे घेऊन गेला?
तिकडे गेली, तिकडे गेली.
ए सनी.
पाणी घे.
रडली का? घाबरला असेल. काय झालं? रडायला लागली का जिजा? ओय जिजा, आता ते बघते बॅडमिंटन.
पाणी प्यायचं इथे, पाणी बंद झाले अख्खं. पाणी वाया घालवलं.
जिजा, ए जिजा, बायको कंटिन्यू आपण.
नाही नाही, आता खाली येतं ना. कुठं बसली आहे जिजा?
जिजा, गुड गुड गर्ल, छान छान. दादाजवळ बसली.
किती शांत बसली.
कोणी घेतलं तुला? दादाने घेतलं, दादाने घेतलं. कुठे गेला दादा? दादा कुठे गेला? हा.
आजच्या ब्लॉगची एंड आम्ही दोघी इथेच करतो. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मेन म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचं टकलू कसं दिसतंय ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही पण झोपतो, तुम्ही पण झोपा. Good night, sweet dream, take care. आता भेटूयात आपण डिरेक्टली उद्या. उद्या. <laughs> लय भारी लोक. अजूनच गुंडच दिसायला लागली. माझी केस कशी झाली? माझी जिजा ती असली ना माझ्यापाशी की मला कॅमेराच बंद करू वाटत नाही. ऐ.
<laughs> या मॅडम असल्या ना माझ्याजवळ की असं वाटतं सारखं शूट करावं. मूडमध्ये असल्यावरती कॅमेराच बंद करू वाटत नाही. चावायला बघतीये मला जिजा. कशी चावते चावते. चला बाय, गुड नाईट. आमची मस्ती अशीच चालू राहणार आहे. कोण आहे ही? कोण आहे हे टकलू? कोण आहे हा टकलू? हा जिजा आहे ही? जिजा आहे. अशी दिसते जिजा आमची. झोपायचं झोपायचं. चलो बाय.